नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव सोपान पाटील. माझा व्यवसाय टरबूज, टमाटर, पपई, सकरी, त्यानंतर डाळिंबाचं काम आहे एक्सपोर्टचं. या व्यतिरिक्त खास गोष्ट म्हणायची म्हटली तर माझं टरबूजचं सर्वात मोठं काम आहे. विराट ॲडोरसेटची जी ब्रँड आहे, हा ब्रँड उन्हाळी व्हरायटीमध्ये आम्हाला खूप चांगला सक्सेस झाला आहे. आपले आतापर्यंत बेंगॉल, वेस्ट बेंगॉल, त्याच्यानंतर नॉर्थ बेंगॉल, परत आपलं बांगलादेशमध्ये ढाका आहे, ठीक आहे. तिकडं खास करून विराटची खूप लोडिंग जास्त चालते. विराटची खासियत अशी आहे, या मी जेवढ्या पार्ट्यांना हे माल दिलेत विराट, आजपर्यंत कुठल्याही पार्टीची कंप्लेंट नाही आहे. मजबूत व्हरायटी आहे. इथून तुम्ही 3000 किलोमीटर पाठवा, 2000 किलोमीटर पाठवा, माझ्या आता 2,500-2,500 किलोमीटर माल जात आहेत. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे डॅमेज होत नाही, साईज चांगली आहे, त्याचं जे वरून किपिंग कॅपॅसिटी आहे एक नंबर आहे. त्यामुळे विराट ही माझ्या हिशोबाने उन्हाळ्यासाठी सजेस्ट करायला काही हरकत नाही शेतकरी मित्रांना. आणि जर हिवाळीत तुम्हाला हिवाळ्या याच्यात थंडीमध्ये लावायची असेल तर याच कंपनीची एक विजय पण चांगली व्हरायटी आहे. तर त्या हिशोबाने जर तुम्हाला थंडीच्या वेळेत लावायची आहे, यावेळेस रमजान पण लवकर आहे जरा, तर त्या हिशोबाने विजयवर जास्त फोकस ठेवा थंडीत. आणि उन्हाळी व्हरायटी जर लावायची विराट, तर उन्हाळी व्हरायटीमध्ये विराट लावा. आणि त्यानंतर जी जूनची मध्यंतरी जी आता लागवड येईल त्यावेळेस पण माझी जिथली मेन लोडिंग आहे बेंगॉल, तर या लोडिंगमध्ये तुम्ही विजय लावा नाहीतर विराट लावा, काही हरकत नाही. ती आपल्याला नवरात्रामध्ये चांगले पैसे देणार. मागच्या वर्षी साधारणतः जून जुलैमध्ये माझी 32 ते 33 रुपयाची खरेदी होती. त्यानंतर 19 रुपये ते 22 रुपये खरेदी होती नवरात्रामध्ये. आणि यावेळेसही चांगले बाजार आहेत. आता कालची जी लोडिंग केली आपण 13 रुपये 11 पैशांनी केली. आणि उत्पन्न साधारणतः विराटचं आता निरंजन पाटील इथले आपले विटनेरचे, तालुका चोपडा, यांनी पण लावली होती, तर त्यांना 5 बिघ्यात 96 टन उत्पन्न आलं आहे. त्यांचा नंबर पण आहे, ते नंबर तुम्हाला ऑर्डर कंपनी त्यांचं सजेशन देईलच. माल एकच नंबर होता, 3 किलो ते 8 किलोची साईज होती. त्या हिशोबाने माझं एक म्हणणं आहे, शेतकरी मित्रांना 2 पैसे भेटले, आम्हाला 2 पैसे भेटतील, आमच्या वरच्या व्यापाऱ्यांना 2 पैसे भेटतील, कंपनी पण चांगले सपोर्ट करेल. त्याच्यात धनंजय राजपूत हे मेहनती ॲडवायझर आहेत, त्याच्यानंतर वसंत पाटील हा पण एक मेहनती ॲडवायझर आहे. यांची सजेशन घ्या. आपलं स्वतःच्या हे करण्यापेक्षा डॉक्टरच्या सजेशनवर जर चाललेत तर तुमची उत्पन्नात डबलची वाढ होते. ठीक आहे, ओके, धन्यवाद सर.